हा संस्थापक ब्रह्मलीन आचार्य श्री संजयजी वेदांत महाराज, वेदांत विला आश्रम माक माकडखेडा येथील आहे. हा आश्रमातील आतील भाग आहे. हा सुंदर आश्रम आहे.
नर्मदे हर.
सूर्य नर्मदे हर. सूर्यदर्शन सकाळची. आणि सकाळीच आम्ही लवकर उठून पाच वाजता उठून स्नान आहे ते करून पूजा करून निघालेलो आहोत आम्ही. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे आणि पायवाटेनं जायचं आहे. लागलेली शेतात केळीची.
बांधवाट. नदीचं नाव माहीत नाही, पण आम्ही नदीच्या काठावर.
नदीचे नाव माहीत नाही, पण नदीच्या पुलावर आहोत आम्ही. ती नदी कोणती? एकदम सकाळचं वातावरण आहे, सूर्योदय झालेला आणि ही अशी पूर्ण नदी आहे.